नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑल मराठी कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत की पाच मिनिटामध्ये पॅन कार्ड कसे काढायचे आहे. तर आयकर विभागाने अतिशय आपल्या सोप्या पद्धतीने व निःशुल्क पद्धतीने पॅन कार्ड काढणे आता सोपे झालेले आहे. आपण घरी बसल्या पॅन कार्ड काढू शकतो. तर कसे काढायचे हे आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ येणारे ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. तर गुगलवरती आपण यायचं आहे. गुगलवरती आल्यावर न्यू पॅन म्हणून सर्च मारायचं आहे किंवा खाली मी तुम्हाला लिंक दिलेली आहे, तिथूनही आपण ओपन करू शकता. ओपन केल्याच्या नंतर आपल्याला एका साईडला इस्टर्न पॅन आधार म्हणून असा ऑप्शन येईल. आपण बघू शकता, इस्टर्न पॅन आधार असा ऑप्शन आल्यानंतर तिथे क्लिक करायचे आहे. क्लिक करून झाल्यावर क्लिक करून झाल्यावर आपल्यासमोर असा पेज येईल. एक पेज नंतर आल्यानंतर थोडं खाली स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर न्यू पॅन असे एक ऑप्शन येईल. न्यू पॅन असे एक ऑप्शन आल्याच्या नंतर त्याच्या साईडला डाउनलोड पॅन असे ऑप्शन येईल. तर न्यू पॅनवर आपण क्लिक करायचे आहे. डाउनलोड पॅन हे आपले फॉर्म सबमिट झाल्यानंतर असतो. तर फॉर्म आल्यानंतर फॉर्म इथे आपला आधार नंबर टाकायचा आहे. तर आपण आधार नंबर टाकूया. आधार टाकण्या झाल्याच्या नंतर खाली कॅप्चर आहे, तो कॅप्चर टाकायचा आहे. कॅप्चर वेगवेगळेही असू शकतात. आपण कॅप्चर टाकणं झाल्यानंतर खाली अलाव म्हणून असा एक टिक आहे, टिक मार्क करायचे आहे व की क्रिएट ओ टी पी इथे क्लिक करायचं आहे. क्रिएट ओ टी पी केल्यानंतर ओ टी पी आल्यानंतर ओ टी पी टाकायचा व अलाव करायचं आहे. अलाव केल्याच्या नंतर आपल्या आधारवर जितकीही टोटल माहिती असेल ती माहिती आपण बघून घ्यायची आहे. बघणं झाल्याच्या नंतर सेव्ह पॅनवर क्लिक करायचं आहे व टोटल माहिती आपण एकदा वाचून घ्यायची आहे. वाचून झाल्याच्या नंतर खाली अलाव करायचे आहे. अलाव केल्याच्या नंतर जे काही आपल्याला समोर एक कोड येईल, तो कोड कॉपी करायचा आहे किंवा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे व आपण जो काही कोड आपला इथे आधार नंबर टाकायचा आहे व खाली कॅप्चर टाकायचा आहे. तर आपण आधार नंबर टाकूया एकदा.
खाली कॅप्चर टाकूया व क्रिएट ओ टी पी. आपले जो काही आधार नंबर लिंक असेल त्याच्यावर एक ओ टी पी येईल व पॅन नम आधार नंबर येऊन जाईल आपला. व डाउनलोड हे आता खाली ऑप्शन येईल तुम्हाला डाउनलोड पॅन, इथे क्लिक करायचं आहे. तर डाउनलोड झाल्याच्या नंतर आपली पी डी एफ ओपन करायची आहे. पी डी एफ ओपन झाल्याच्या नंतर आपल्यासमोर पासवर्ड मागेल. तर बरेचसे असे काही विद्यार्थी किंवा बरेचसे काही असे करणारे असतात की ज्यांना पासवर्ड माहीत नसतो, तर आपली जन्मतारीख टाकायची आहे. तर आपण बघू शकता की आपलं पॅन तयार झालेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व पॅन कसे बनवायचे हे टोटल माहिती मी तुम्हाला सांगितले आहे. असेच नवीन व्हिडिओ येत राहतील. तर धन्यवाद. जय महाराष्ट्र.